नमस्कार. माझ्याबरोबर यंदा 12वी उत्तीर्ण झालेल्या CET बॅचच्या काही मुली आहेत. यशस्वी अकॅडमीमध्ये ह्या सर्वजण गेल्या वर्षी CET बॅचमध्ये CETचं प्रिपरेशन करत होत्या. नुकताच सर्वांचा बोर्ड एक्झामचा रिझल्ट लागला. त्या बॅचमधील काही विद्यार्थी असे आहेत की फिजिक्समध्ये 90 अबाव गेले, मॅथ्समध्ये 90 अबाव गेले, केमिस्ट्रीमध्ये पण 90 अबाव गेले. काही विद्यार्थ्यांचे मार्क त्यांना अपेक्षित होते, कारण दहावीला ते मार्क खूप चांगले होते, पण तसे मार्क आले नाहीयेत. ॲक्च्युली जी मुलं 90 अबाव गेली त्या बॅचमध्ये सर्व एकाच बॅचमध्ये शिकत होते, असं काही नाही की बॅचेस वेगवेगळ्या होत्या. मग काही मुलं 90 अबाव जातात, काही मुलं जात नाहीत. म्हणजे ह्याला नक्की कारण काय आहे? नक्की ह्या मुलींचं प्रिपरेशन चालू होतं किंवा अजून काही स्टुडंट्स आहेत त्यांचं सर्वांचं प्रिपरेशन चालू होतं. ते प्रिपरेशन चालू असताना एक 40 मुलांची आमची CETची बॅच होती टोटल. 40 मुलांच्या बॅचमध्ये काही मुलं खूप चांगला स्कोर घेऊन आली आणि यांचा आता रिझल्ट लागायचा आहे, कारण CETची एक्झाम आता नुकतीच झालेली आहे आणि एक 8 दिवसात तो CETचा रिझल्ट अपेक्षित आहे. आणि मला खात्री आहे की आता माझ्या शेजारी बसलेल्या या मुलींचा रिझल्ट CETला 90 अबाउट, काही मुली आहेत 98, 99 पण जाणारे आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की बोर्ड एक्झामचं जे प्रिपरेशन झालं होतं दहावी आणि बारावी हे 2 वर्ष जी आपली गेली, तिथं दहावीमध्ये मार्क, आता कीर्ती आहे माझ्या शेजारी. कीर्ती, तुला दहावीला किती मार्क होते?
92.
दहावीला 92 होते. आणि आता तुला बोर्डला बारावीला किती आले?
77.
77 आले. म्हणजे जवळपास 15% आपण धरू की मार्क मायनस झाले. म्हणजे आता तू मला सांग, 15% जे मार्क तुझे कमी झाले, नक्की काय वाटतं, कुठं चुकलं असेल काय, का तुला पडले त्यात तू समाधानी आहेस?
आता तसं सांगायला गेलं तर 12वीचा सिलेबस पण खूप वास्ट आहे.
बारावीचा सिलेबस
खूप वास्ट आहे आणि दहावीला कसं बेस्ट ऑफ फाय वगैरे असतं.
दहावीला बेस्ट ऑफ 5 होता आणि बारावीचा सिलेबस वास्ट आहे.
हां.
तुला फिजिक्समध्ये किती मिळाले?
फिजिक्समध्ये कमी आहे, 77.
बर, केमिस्ट्रीमध्ये?
केमिस्ट्रीमध्ये 78 आहे.
बर, आणि मॅथमॅटिक्समध्ये?
मॅथ्समध्ये पण 72.
72. मग दोन्हीमध्ये तुझं प्रिपरेशन कुठं कमी पडलं, काय नक्की म्हणजे झालं काय, का टीचिंगमध्ये काय अडचण आली तुला, का सेल्फ स्टडी, नक्की कुठे अडचण कुठे आली?
नाही, टीचिंग स्टाफ सगळा चांगला आहे. पण ॲक्च्युली कसं आता एंट्रन्स प्रिपरेशन ते दोन्ही बॅलन्स करायला थोडंसं इश्यू.
बर बर, तर तिचं थोडक्यात म्हणणं असं आहे की सीईटीचं प्रिपरेशन करत असताना बोर्डचं प्रिपरेशन आणि सीईटीचं प्रिपरेशन हे बॅलन्स त्या पद्धतीनं झालं नाही. त्यामुळं बोर्डच्या एक्झाममध्ये तिला 90 ते 77 आले बोर्डमध्ये. तर मला खात्री आहे की सीईटीला ती चांगले पर्सेंटाईल तिला मिळतील. आता दुसरी स्टुडंट आहे निशापासून आपण चालू करू. निशा, तुला दहावीला किती होते?
94.
94 होते आणि 10thला कमी आहे, आता 12th बोर्डला कमी आले. आता मी विचारत नाही किती आले तुला, पण डायरेक्ट रिझनकडे काय वाटतं तुला, का म्हणजे काय असं का होतं?
आपण जास्त करून फोकस एंट्रन्सवर करतो, म्हणजे पुढे आपल्याला करिअर क्षेत्रात जायचंय ना.
हा
हे जे पर्सेंटेज आहेत, जे 12वीचे आहेत, हे काही डिसाईड करणार नाही आहेत की आपलं करिअर क्षेत्र काय असू शकतं.
बर,
शेवटी आपले स्किल्स मॅटर करतात. मग त्यामुळे आपण जास्त फोकस कशाला करतो तेच आपल्याला भेटणार आहे रिझल्ट.
सीईटी वर फोकस करतो.
हा, त्यामुळे सीईटीवर फोकस केला आणि इकडे दुर्लक्ष झालं असावं.
नाही, पण मला सांग की बोर्ड एक्झामला जो सिलेबस आहे आपला 12वी बोर्डचा, तो सिलेबस सीईटीला आहे.
पण हो, ते आहे. पण
आणि बरं, मॅथमॅटिक्सचा पेपर तुला मॅथ्स आता जो सीईटीचा गेलेला आहे त्यात तुला किती पर्सेंट, म्हणजे टोटल पीसीएम किती पर्सेंटाईल अपेक्षित आहे?
PCM total म्हणजे ग्रुप तर बसतोय.
नाही ना, बोर्डला ग्रुप असतोय, पण सीईटीला आता किती अपेक्षित आहे तुला, आता येणारा जो रिझल्ट आहे त्यात?
असं आहे का? 90 अबाव तर असावे.
90 अबाव असावे तसं तिला वाटतंय. आणि दोन्हींच्या मध्ये फरक काय वाटतो, दहावी आणि बारावीचं बोर्ड दोन्हींच्या मध्ये फरक काय?
दहावीमध्ये तसं सगळ्यांना मार्क्स आता सहज दिले जातात, म्हणजे खूप सारे मार्क्स पडतात, त्यामुळे आपल्याला अपेक्षा असते की 12thमध्ये आणखी चांगले मार्क्स पडू शकतात. पण तसं नाही आहे. 12thमध्ये आपल्याला आणखीन जेवढी मेहनत आपण दहावीत केली त्यापेक्षाही जास्त मेहनत इथे घ्यावी लागते.
नाही नाही, ऐक ना, मग सहज म्हणजे काय सांग समजून. दहावीला सहज आणि बारावीला अवघड असं सहज म्हणजे काय?
जसं आपण पेढे वाटतो तसं दहावीत पण ना असे पेढे वाटल्यासारखे खूप सारे मार्क्स दिले जातात आणि त्यामुळे आपल्या अपेक्षा वाढतात.
हा बर,
तसं बारावी ही तशी, पण बारावीत तशी चेकिंग नाही होत.
आणि आपल्याला वाटतं की त्या टाईपमध्ये बारावीत पण
बारावीत खूप चांगलं असतं.
आपल्या तिला सीईटीला चांगले मार्क्स मिळतील अशी तुझी अपेक्षा, आणि मला पण खात्री आहे की तिला ते मार्क्स मिळणार आहेत. आता इकडे या साईडला जाऊ जरा. माझ्याबरोबर दिया आहे. दिया मल्टी टॅलेंटेड आहे आणि ती इतर ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत, तिचं स्वतःचं चॅनेल आहे, बाकीच्या भरपूर काही गोष्टी आहेत, युट्यूब चॅनेल आहे, इंस्टाला ती खूप आहे. हे सगळं मॅनेज करत करत तिनं बारावी केलेली आहे.
आता तुला दहावीला किती होते?
91.
ती पण 90, ही 90 फॅमिली दिसते मला सगळी, 90 90 90. आता तुला बारावीत अपेक्षित मिळाले मार्क की तुला वाटते की बा तेवढे मिळाले पाहिजे होते, तेवढे मिळाले बारावीला?
नाही, म्हणजे गोल तर होता चांगला, बट रिझल्टच्या दिवशी ते फार शॉकिंग होतं माझ्यासाठी.
हम्म. हम्म.
आणि नंतर मी हा पण विचार केला की म्हणजे 12th मी फक्त अभ्यास एके अभ्यास केलाच नव्हता. जसं 10thमध्ये पण मी नव्हतं केलं, 10thमध्ये पण नाटक वगैरे केलेलं आणि 12thमध्ये पण आत्ता पाचगणीचा शो वगैरे हे सगळं सगळं करून मी केलं.
हम्म. हम्म.
पण तरी पण असं वाटलेलं की I might reach up to that, but नाही झालं.
ग्रुप क्वालिफाय झालाय तुला? ग्रुप झालेला क्वालिफाय. आता सीईटीचा रिझल्ट येणार आहे, तो अपेक्षित आहे चांगला? मिळेल चांगला. तू काय सजेस्ट करतील की आता जे आता मुलं 11वीत जाशील तर त्यांना हे कसं बॅलन्स करायचं की जे बाकीच्या ऍक्टिव्हिटी, आता श्रद्धा माया बरोबर आहे, ती स्पोर्ट्समुळे तिचा एवढा वेळ गेला, ती स्टेट प्लेअर आहे आणि त्यात तिचा खूप वेळ गेला. मी असं समजतोय की कदाचित त्या स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीमुळे तिला थोडासा प्रॉब्लेम आला असं मला वैयक्तिक वाटतं. तिला आपण विचारू, पण तू पण ह्या बाकीच्या ऍक्टिव्हिटी करत होतीस, ते तुला काय सांगशील तू, म्हणजे आता जे पुढे नवीन ऍडमिशन घेणारी मुलं आहेत 11वीसाठी, त्यांना काय सांगशील?
हेच सांगेल की 10thचे मार्क्स आणि 12thचे मार्क्स कम्प्लीट डिफरन्स असतो. आणि म्हणजे आपल्याला 10thमध्ये एवढे पडले त्याचा विचारच करायचा नाही. जेवढे पडलेत असू दे आणि पुढे अभ्यास करायचा.
थोडक्यात 10चे मार्क एका दिवशी पेढे वाटायचे एवढेच ठेवायचे, तिथून पुढे त्याचा काही विचार करायचा नाही. आपण बघतो की 10चे जे मार्क्स आहेत, म्हणजे मी पालकांना पण सगळ्या रिक्वेस्ट करतो की आता या वाई शहरातल्या मुली आहेत सर्व माझ्याकडे आहेत, आणि आत्ता आपण वाई शहरात स्टँडच्या पासून आपण सुरुवात केली आणि केसरवीर चौकाकडे आपण गेलो तर तुम्हाला एवढे फ्लेक्स दिसतील, म्हणजे ते त्या फ्लेक्सवरची जी मुलं आहेत ना ती सायकल घेऊन सारखं ते फ्लेक्स बघायला येतात. मी तर बघतो की आपला फोटो कुठे लागलेला आहे आणि त्या फ्लेक्सवर 98च्या पासून आहेत, 97, 95, 94, म्हणजे 90 अबोव तर त्या जागाच म्हणजे पॅकच आहे. की असा प्रश्न पडतो की मी दहावीला होतो, मी माझं गाव शिरगाव, मी माझ्या गावात पहिला आलो होतो त्यावेळेस दहावीला, आणि त्यावेळेस आमच्याकडे ग्रामपंचायतीवर बोर्ड फक्त लिहायचे, म्हणजे फ्लेक्स नव्हता किंवा पहिला नंबर आला, दुसरा नंबर आला, तिसरा नंबर आला. माझा पहिला नंबर आला होता माझ्या गावामध्ये. आणि 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला तो एक सत्कार व्हायचा, मग तो कौतुक व्हायचं तेवढं. पण आता काय झालं, सोशल मीडिया असेल, बाकीच्या गोष्टीमुळे असेल की एवढे फ्लेक्स लागलेले आहेत आणि आमच्या वेळचे आणि आत्ताचे मार्क्स त्यात एवढा मोठा फरक आहे की मुलांना ते असं 90 फॅमिली म्हणजे असे खूप इंटरनलचे मार्क त्यात आहेत काय, त्यामुळे खूप मोठा त्याचा हे होतोय, बाव केला जातोय त्या मार्क्सचा. पण ही जी मुलं दिसत आहेत आपल्याला बोर्डवर आता 90 अबोव्ह दिसत आहेत सगळी, आत्ताच आपण डेटा जर बघितला तर तुमच्या वेळेस तुम्ही ऑब्झर्वेशन करा की आपण फिरताना 90 अबोव्ह किती बोर्ड वर मुलं होती आणि त्या मुलांचं आता काय झालेलं आहे याचा एक आपण सर्वे बारकाईने केला. तुम्ही म्हणजे सगळे माझे स्टुडंटच आहे आणि तुम्ही बारकाईने बॅच मधले किंवा तुमच्या वर्गातली 90 झालेली मुलं तुम्हाला माहिती आहे किंवा ही 8-10 मुलं त्यावेळेस माझ्याबरोबर बोर्डवर होती, प्रत्येकाला माहिती आहे की 10-15 मुलं माझ्याबरोबर त्या फ्लेक्स बोर्डवर होती. आणि आता ती मुलं नक्की कोणत्या, म्हणजे त्यांचं स्टेटस काय आहे, त्यांचं बोर्ड्सला स्टेटस काय आहे, त्यांचं सीईटीला स्टेटस काय आहे, त्यांचं नीटला, आता तुम्ही बऱ्यापैकी सीईटीच्या मुली आहेत, आता नाही ही नीटचं प्रिपरेशन करत होती, श्रद्धा नीटच्या बॅच मधली आहे. आणि श्रद्धाला मी फोन केला होता, मी चौघांना फोन केले, नीटचा पेपर यंदा अवघड आहे अवघड आहे बोलली. श्रद्धा मला बोलली की मला पेपर सोपा गेलेला आहे, आता रिझल्ट येईल बघू आपण. फिजिक्स अवघड होता म्हणते. म्हणजे काय होतंय की ह्या मुलांचं मला पालकांना रिक्वेस्ट आहे की हा जो बाव केलेला आहे 10वीच्या मार्क्सचा, तर तुम्ही पण थोडासा विचार करा की सर्वे करा की हे मुलं नक्की 12वी नंतर ह्या मुलांचं काय होतंय ते नक्की सगळ्या पालकांनी बघितलं पाहिजे आणि ते त्या दृष्टीनं आपल्या मुलांना गायडन्स केला पाहिजे. काही अकॅडमीज अशा आहेत आता वाईमध्ये, मी तुम्हाला आपल्या बाकी वाईमधलं बोलायचं झालं तर आमच्या क्षेत्रात पण काही लोक असे आहेत की पॅरेंट्सच्या पुढे असं वातावरण तयार करतात की तुम्ही आमच्याकडे ऍडमिशन घेतलं म्हणजे तुमचा मुलगा दुसऱ्या दिवशी मर्सिडीज मधूनच दारात येणार आहे, असं क्लायमेट काही जण करतायत की आमच्याकडे ऍडमिशन घेतलं म्हणजे तुमचं 100% निघालं. ऍक्च्युली या सगळ्याचं प्रिपरेशन थोडंसं माझ्या दृष्टीनं, म्हणजे मला जर विचारलं तर सेल्फ स्टडी हा विषय जो आहे तो खूप मॅटर करतो. फक्त एखादं कोचिंग सेंटर जॉईन केलं, एखादी अकॅडमी जॉईन केली की होत नाही. आणि दुसरा एक विषय असा आहे की 10वी झाल्यानंतर इमिजिएट प्रिपरेशन, जी 10वीला ज्या एनर्जीनं आपण करत होतो ती प्रिपरेशन करायला मुलं उशीर करतात, मग गॅप टाकतात की बा आत्ताच 10वी झालेली आणि 10वी झाली थोडंसं मला रिलॅक्स राहायचंय, आताच मी 10वीतून म्हणजे काहीतरी खूप मोठं काहीतरी एखादा मोठा दगड खालून डोंगरावर नेलेला आहे असं मी काहीतरी केलेलं आहे आणि तो गॅप पडतो. आणि मग लेट प्रिपरेशन चालू केली की थोडंसं सगळ्या गोष्टी काय होतात, लेटच होतात. ह्या गोष्टी सगळ्या आहेत. त्याच्यामुळेही मला वाटतं की थोडेसे मार्क्स काही मुलांना बघतोय ते कमी येत आहेत. त्यामुळे बोर्ड लागला म्हणजे माझ्या मुलाचं करिअर झालं, आपल्या मुलाचा फ्लेक्सवर बोर्ड लागला दहावीला, असं हा जो गैरसमज आहे तो पालकांनी पहिला काढून टाकायला पाहिजे की माझ्या मुलाचा फ्लेक्सवर आपल्या फ्लेक्स लागला दहावीच्या मार्क्सचा की रिझल्ट. ऍक्च्युली ही सुरुवात आहे. दहावी म्हणजे दहावी झाली म्हणजे ही काय ऍक्च्युली सुरुवात आहे. ऍक्च्युली प्रिपरेशन कुठे करायचंय? 11th 12ला. दहावीला तर मार्क्स मिळालेच पाहिजे, पण दहावीचे मार्क्स न हुरळून नाही गेलं पाहिजे आणि तो एक पॉझिटिव्हिटी घेऊन आपण बारावीचं प्रिपरेशन केलं पाहिजे. माझं असं वैयक्तिक मत आहे. ऍक्च्युली ह्यात करेक्शन काय असेल तर तुम्ही आता करा. पूर्वा, तुला काय वाटतंय? म्हणजे दहावीचे जे मार्क आहेत आणि आता बारावी हे जे प्रिपरेशन केलं, पूर्वाचा वेळ जाण्या येण्यात जास्त गेला असं माझं ऑब्झर्वेशन आहे.
हा.
ऍक्च्युली पूर्वा बसचा प्रॉब्लेम, येणे जाणे ह्यात पूर्वाचा वेळ जास्त गेला असं माझं ऑब्झर्वेशन तुझ्या बाबतीत आहे. आणि आता सीईटी पण तिला काय झालं, पहिली सीईटी दिली, तो पेपर तसा बऱ्यापैकी चांगला गेला होता, ती कॅन्सल झाली आणि तिची सीईटी पुन्हा कधी झाली?
5 तारखेला.
पहिली सीईटी कधी झाली?
27.
27 तारखेची गव्हर्नमेंटची जी सीईटी झाली त्यात प्रॉब्लेम होता, त्या बॅचमध्ये ती होती आणि ती सीईटी तिची पुन्हा रिपीट झाली. आता जी सीईटी झाली त्यात गेला पेपर चांगला तो.
मला पहिली जी सीईटी झाली होती त्याचा तो चांगला गेला होता, पण आत्ताचा थोडा हार्ड होता आणि त्यात मध्ये गॅप गेला तर मग ते असं म्हणाले तर परत स्टडी हा, मग थोडं माइंड डिस्टर्ब होतं, कारण मी तेव्हा गावाला गेले होते एक्झाम झाली की, आणि मग मला समजलं की एक्झाम आहे तर मग मी रिटर्न आले, परत स्टडी आणि मग एक्झाम, असं झालं.
हा प्रिपरेशनचा जो फ्लो येतो. असू दे, अपेक्षा करू मार्क चांगले मिळतील.
हो.
आता अशा भरपूर मुली आहेत माझ्याकडे, तर आता प्रत्येकाने थोडंसं एक एक गोष्ट सांगा की ही गोष्ट केली पाहिजे असं. तुला काय वाटतं स्नेहल?
अकॅडमीतले सगळे शिक्षक चांगलेच आहेत, पण जे आपण सेल्फ स्टडी करू त्याच्यावरती डिपेंड करतो.
रिझल्ट फक्त टीचिंग वर रिझल्ट नाहीये.
नाही डिपेंड. आपण जेवढं सेल्फ स्टडी करणार तेच, कारण पहिल्या बेंचवरती बसतो त्याला पण तोच शिक्षक शिकवतो आणि शेवटच्या बेंचवरती बसतो त्याला पण तोच शिक्षक शिकवतो.
बरं, स्नेहलचं असं म्हणणं आहे की सेल्फ स्टडी खूप महत्वाचं आहे. पूर्वाचा आत्ताच आपण बोललो, तुझं काय वेदांतिका, तुला काय वाटतंय?
मला पण असंच वाटतं की जसं टीचर शिकवतात तसंच त्याचा डबल आपण जास्त अभ्यास केला पाहिजे किंवा सेल्फ स्टडी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि तो दहावीच्या मार्क्सवरती डिपेंड नसतो.
बरं,
दहावी बारावीच्या कम्पॅरेटिव्हली खूप जास्त सोपी असते. दहावीपेक्षा डबल आपण बारावीत अभ्यास केला पाहिजे, सेल्फ स्टडी केली. आणि टीचर्स इथले खूप जास्त फ्रेंडली आहेत की ते प्रत्येक डाऊट वगैरे सोडवतात.
डाऊट सॉल्विंग हा एक विषय महत्वाचा आहे. जो कन्सेप्ट आपण आता वर्गात शिकवलेला आहे, घरी जाऊन तो आपण अभ्यास केला, त्याचं इव्हॅल्युएशन झालं, म्हणजे टेस्ट झाली त्याची, आणि टेस्ट झाल्यानंतर पण जे क्वेश्चन आपल्याला सुटले नाहीत त्या क्वेश्चनचं डाऊट सॉल्विंग, हा एक आपण डाऊट सेशन घेत होतो, दुपारचे डाऊट सेशन असायचे, त्या त्या सेशनला पण एक मोजकीच मुलं त्या म्हणजे काय म्हणतो आपण सिरियसली जो म्हणतो, मोजकीच मुलं सिरियसली तो डाऊट सेशन पण घेत होती. ज्यांनी सिरियसली घेतलं त्यांचा रिझल्ट ऍक्च्युली येणारच आहे चांगला. बघा श्रावणी, तुला काय वाटते? माहिती थोडा इकडे. 10वी आणि आता 12वी सगळ्यात मोठा फरक तुझ्या दृष्टीने काय आहे?
तर मला असं वाटतं की तुम्ही जसं बोलला की 10th नंतर जास्त गॅप घेतला तर पुढे जाऊन प्रॉब्लेम होतो. माझ्या बाबतीत पण तसंच झालं. 10th नंतर खूप जास्त गॅप पडला आणि त्याच्यानंतर ना जेव्हा मी अकॅडमी जॉईन केली तेव्हा थोडासा सिलेबस पुढे गेला होता, पण मी कव्हर अप केला. पण जर आपला कॉन्फिडन्स कमी होतो जर सिलेबस पुढे शिकला.
हा, बाकीची मुलं पुढं पुढं बोलतायत. हा,
हां. आणि मेन पॉईंट असा आहे की कन्सिस्टन्सी मेंटेन करणं खूप महत्त्वाचं आहे. की जर सकाळी फिजिक्सचा आपण एक टॉपिक शिकला तर घरी जाऊन तोच रिव्हिजन करायला पाहिजे. जर आपण तिथे सोडून दिलं की उद्या करू, परवा करू, तेरवा करू, तर तो फ्लो फ्लो मध्ये तसाच राहून जातो.
बरोबर.
आणि हा, रोजचं रोज केलं पाहिजे, तर मग कुठे चांगला स्कोअर येऊ शकतो.
म्हणजे रोजचं रोज झालं पाहिजे. बरं श्रावणी, तुझं काय, तुला काय वाटतंय, काय केलं पाहिजे?
म्हणजे दहावीत असं होतं की आपण रट्टा मारला तरी तेवढे मार्क मिळून जात होते आणि ते म्हणजे की थेरीच होती पूर्णपणे ती.
हा, रट्टा मारतात, बरोबर. हा हा,
पण आता फिजिक्समध्ये असं होतं की पूर्ण ते थेरम वगैरे असतात.
कन्सेप्ट क्लिअर पाहिजे.
हा, तर जास्त थेरी थेरी करण्यापेक्षा लॉजिकली जास्त हे होतंय का, आपण कुठे म्हणू शकतो की लॉजिकली एखादा फॉर्म्युला लक्षात राहतोय का किंवा कन्सेप्ट लॉजिकली क्लिअर होत आहेत का.
बर बर
कारण जास्त म्हणजे दोन दोन एक्झामचं प्रिपरेशन असल्यामुळे जास्त टेन्शन येतं स्टुडंटला की नक्की मी हे करू का हे करू.
बर.
आणि वर पॅरेंट्सचं म्हणणं असतं की नाही, तुला बोर्डमध्ये पण चांगले मार्क पाहिजेत, एंट्रन्समध्ये पण चांगले मार्क पाहिजेत. पण मी असं म्हणेन की बोर्डचं एक जाऊ दे, पण एंट्रन्समध्ये चांगले मार्क हवेच, कारण ते पुढे आपल्याला ऍडमिशन प्रोसेसला ते लागतात.
ऍडमिशन प्रोसेस ऍक्च्युली entrance थोडस बोर्डमध्ये थोडस प्लस मायनस झालं तर ऍक्च्युली ते ऍक्सेप्टेबल आहे, पण एंट्रन्स मध्ये त्याला चुकीला माफी नाहीये, कारण ऍडमिशन पूर्ण आहे ते एंट्रन्सच्या मार्कवर आहे.
आणखी.
दिया, तू अगोदर बोललेलीच आहेस, तू आता जी नवीन बॅच आहे त्या बॅचेसला तू काय सांगशील की कसं प्रिपरेशन करायला, जे आता नवीन ऍडमिशन आता आपल्याकडे घेतलेली आहेत मुलं त्यांना?
11 प्लस 12साठी.
हा, 11 प्लस 12 म्हणजे नवीन आता 10वी पास आउट झालेली, म्हणजे बोर्डवर आहेत ती.
पहिली गोष्ट म्हणजे आपल्या 10thमध्ये एवढे पडले, विसरून जायचं किती पडले असू दे.
हा हा हा,
आणि म्हणजे
विसरूनच जायचं, मार्क मला पडले नाहीतच पडले.
आणि अभ्यास करायचा, सेल्फ स्टडी.
बरं, ठीक.
जो काही डाऊट असेल तो सॉल्व्ह करायचा. बॅकलॉग अजिबात ठेवायचं नाही. बॅकलॉग ठेवलं की संपलं मग.
बॅकलॉग म्हणजे रोजचा रोज अभ्यास करायचा, हा टॉपिक पेंडिंग पडलाय, तो टॉपिक पेंडिंग पडलाय असं नाहीये. आणि की अभ्यासाचं जे टाइम आहे कीर्ती, आता टोटल इथं आपलं वर्किंग थोडं 6 ते 8 तास तुमच्या अकॅडमीत जातात. कुठल्याही अकॅडमी जॉईन करा, 6 ते 8. एक झोपायला एक 5, 6 तास, 6 ते 7 तास आपली झोप आहे आपल्याला पाहिजे. एक 7 ते 8 तासाचा वेळ राहतो आपल्याकडे. 8 तास इथं गेले अकॅडमीमध्ये, 8 तास झोपेत, 7-8 तास आपल्या ह्याच्यात गेले आणि बाकीचे आपलं जेवण वगैरे, बाकीच्या ज्या काही गोष्टी, एक 4 ते 5 तास एक रोज आपल्याला राहतात. त्या 4-5 तासाचं नियोजन कसं करायचं?
4-5 तास जर आपल्याकडे राहिले, मग असं पण नाही की नुसतं अभ्यास, TV वगैरे बघा तुम्ही एक दीड तास, मग त्यानंतर काय नाही अभ्यास करा.
बर, हा, फक्त रोज झालं पाहिजे.
हां, रोज झालं पाहिजे, PYQ वगैरे सॉल्व केलं पाहिजे.
बर, तिचं म्हणणं थोडक्यात काय आहे की रोज तुम्हाला एक 5-6 तास मिळत आहेत. एका दिवशी 5 तास होतील, एका दिवशी 4 तास होतील, एका दिवशी 6 तास होतील, एका दिवशी 2च तास होतील, पण रोज झालं पाहिजे. त्यात असं गॅप 8-4 दिवस काहीच केलं नाही, 8 दिवस काहीच केलं असं नाही. काय जे नंबर ऑफ आवर्स आहेत ते पुढे मागे होतील. एका दिवशी 6 होतील, एका दिवशी 5 होतील, एका दिवशी 7 होतील, एका दिवशी 4 होतील, एका दिवशी 2 होतील, पण प्रिपरेशन हे रोज झालं पाहिजे. आता माझ्या आपल्या सर्वांची बेस्ट आवडती स्टुडंट, मल्लखांब खेळाडू आहे स्टेटची, तिचा वेळ स्पोर्ट्समध्ये गेला. तर जी मुलं स्पोर्ट्स करतात, म्हणजे स्पोर्ट्स तर केलंच पाहिजे, कारण जो खेळाडू आहे त्याला दोन्ही गोष्टी माहीत असतात, त्याला जिंकायचं पण माहीत असतं आणि हरायचं पण माहीत असतं. त्यामुळे आम्ही सगळ्यांना सांगतो स्पोर्ट्स हे पाहिजे. एखाद्याचा रिझल्ट कमी आला तर तो काय नाराज होत नाही कुठला स्पोर्ट्समन. त्याला माहिती आहे की आज दिवस माझा नाही तर दुसरा उद्याचा दिवस माझा असणार आहे. मग तो एक स्पोर्ट्समन म्हणून मुलांना काय सांगशील की जी मुलं स्पोर्ट्स मध्ये आहेत आता?
म्हणजे स्पोर्ट्स असतो ना, तर कॉन्फिडन्स असतो एक, की म्हणजे काही झालं नाही तरी पुढे जाऊन काहीतरी येणारच आहे मला.
हा, म्हणजे काहीतरी करिअर आहे चांगलं.
काहीतरी तरी आहेच आहे चांगलं.
बरोबर.
त्यामुळं असं काही त्याच्यावर अशी फायदा होतोच नेहमी, कुठल्याच बाबतीत तोटा होत नाही जो स्पोर्ट्समध्ये असतो तो. त्याचं पहिली गोष्ट म्हणजे कॉन्सन्ट्रेशन चांगलं असतं, एका जागेवर बसायची कॅपॅसिटी पण जास्त असते, त्यामुळे तो अभ्यासासाठी बेनिफिटच असतो.
बरोबर.
मी असं कुठला तोटा होतो असं काही नसतं.
हो
आणि 10th आणि 12thचं कम्पॅरिझन केलं तर 10thचा सिलेबस असा आहे की मी जर 2 महिने आधी चालू केलं तरी पण तो तो त्या 2 महिन्यात कव्हर होतो.
हो
कारण की पहिली गोष्ट म्हणजे त्यात रट्टा मारायची सवय असते आणि 10thमध्ये फुल रट्टा मारला तरी पण मार्क्स येतात.
हो हो,
आपण 12thचं कसं आहे, जर मी पहिल्या दिवसापासून चालू केलं ना तर मला पुढं फायदाच आहे. मी काही झालं तरी कुठं हे मागे पडणार नाही. पण जर असा एखादा दिवस गेला ना तरी पण थोडासा बॅक, मग परत सवय लागत जाते, मग ते बॅक बॅक होत असं खूप सारा गॅप पडला तर मग आपण मागे राहतो. त्यामुळे 12thचं असं आहे, सिलेबस वास्ट आहे, त्यात एंट्रन्स प्लस बोर्ड करायचं असतं. ठीक आहे, बोर्डला ग्रुप बसला चांगले, पण एंट्रन्समध्ये आपला स्कोर म्हणजे इम्पॉर्टंट आहे, कारण की आपलं करिअर पुढे त्याच्यावरतीच आहे.
मेंटेन राहायला पाहिजे.
आणि तसं मी मेडिकलमध्ये जाणार आहे, त्यामुळे मला दोन्ही पण सिलेबस करायला लागले, म्हणजे बोर्ड्सचा पण करायला लागला आणि एंट्रन्सचा पण. त्यात पण म्हणजे मी NCERTकडे जास्त फोकस केला, त्यामुळे बोर्डचं काय माझं प्रिपरेशन झालं नाही, त्यामुळे स्कोर कमी आला. पण ते हवेत असतात काही काही जण की मला टेन्थला.
ठीक आहे, बोर्ड ऐक ना, तू बोर्डला एक स्कोर थोडा कमी आला तर ठीक आहे, ग्रुप बसला ठीक आहे, पण आता जो नीटचा रिझल्ट आहे, तिला फिजिओथेरपी करायची, ती स्पोर्ट्समध्ये ती स्टेट प्लेअर आहे आणि तिला फिजिओथेरपी करायची. मला खात्री आहे तिचं ऍडमिशन चांगल्या कॉलेजला नीटच्या स्कोरवर होईल. अशा काही मुली आता मला भेटायला आल्या होत्या आणि मला क्युरियासिटी म्हणून मी त्यांचा हा एक आपण व्हिडिओ आपण बनवतोय की 10वीचे मार्क आणि 12वीचा बोर्डचा रिझल्ट, अजून त्यांचा CETचा रिझल्ट यायचा आहे, नीटचा यायचा आहे, पुन्हा आता JEE advance कालच एक्झाम झालेली आहे, तो रिझल्ट आपल्याला आता लवकरच मिळेल. IITचा रिझल्ट यायचा आहे, आयसरची जी एक्झाम आहे म्हणजे ती एक्झामच व्हायची अजून. अशा एक्झाम का IIT राहिली मला वाटते, बाकीच्या आता एक्झाम बऱ्यापैकी आता संपलेल्या आहेत. मला खात्री या सर्व मुलांचे जे एंट्रन्सचे रिझल्ट आहेत ते नक्कीच चांगले येतील. आणि पालकांनी फक्त सर्व मला विनंती आहे की आपल्या मुलाला हा व्हिडिओ तुम्ही 1-2 मिनिट नक्कीच ऐकवा. धन्यवाद.